सो नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आज आपण बघायला आलो आहे अजून एक घराचं इंटेरियर.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
आणि एवढंच इंटेरियर एवढं छान आहे ना की ॲक्च्युली आमच्या मनासारखं आहे, कारण आम्हाला पण आमच्या घराचं इंटेरियर आहे ना व्हाईट कलरमध्ये करायचं आहे. सो तुम्ही बघू शकता हे जे घर आहे ना मस्तच आहे. तर आता या घराचं इंटेरियर तर आपण बघूया. To B H K flat आहे आणि त्याचबरोबर या घराचे इंटेरियर डेकोरेटर आहेत श्रेया वत्स, तर त्यांना पण आपण भेटणार आहोत. तर चला. सो आता आपण आलो आहोत ना त्या वत्स फॅमिलीच्या घरी आणि इकडे श्रेया वत्स नाईक आहे, बरोबर?
हॅलो.
Okay, so she is interior designer आणि त्यांनी आता जे म्युरल केलं आहे ना हे, ओके.
येस.
सो बघा, हा घराचा एंट्रन्स आहे, इकडे दरवाजा आणि इथे छान असं हे म्युरल आहे. तर श्रेया, काय सांगशील याच्याबद्दल?
हे मला असं एक फ्लोरल आर्टवर्क हवं होतं एंट्रन्सला आणि आईबाबांना, म्हणजे आईला एस्पेशली खूप इंटरेस्ट आहे याच्यामध्ये आणि एक आर्टवर्क रि म्हणजे घराच्या एंट्रन्सला एक आर्टवर्क हायलायटिंग एलिमेंट म्हणून ॲक्ट करतं.
हां हां ओके
आणि आम्हाला इथे तेवढी अशी स्पेस होती अवेलेबल वरती, पण आम्हाला हे डोर समोरचा आर्टवर्क आणि सीलिंग असं एक एकत्र मर्ज करता आलं. इकडे ते स्कोप आम्हाला मिळाला.
ओके
सो आम्ही एंटर केल्या गेलं, जसं लिफ्टमधून आपण येतो तर हे एक हायलायटिंग एलिमेंट म्हणून ॲक्ट करतं, तर त्या हिशोबाने हे असं डिझाईन करून घेतलं.
हम्म. ओके, छानच आहे बघा तुम्ही एकदा. ओके, आणि आता आपला हा डोअर ना?
येस, हा डोअर आता सेफ्टी डोअर असा होता की जनरली टिपिकली तुम्ही बघितलं तर सगळे सेफ्टी डोअर्स ग्रिल्स असतात, वेगळ्या वेगळ्या टाईपचे ग्रिल्स असतात आणि कधी मे मेटॅलिकमध्ये रोज गोल्ड फिनिश असतं, क्रोम फिनिश असतं, पण मला स्पेसिफिकली ते टिपिकलमध्ये नव्हतं राहायचं आणि हा असा डोअर डिझाईन केला because तो एक युनिक राहील आणि एक डोअर नेहमी घराचा फेस असतो, सो त्या हिशोबाने हा डिझाईन केलेला आहे.
ओके
ह्याच्यामध्ये ग्रिल नाही आहे, सगळं टीकवूड आणि लॅमिनेट फिनिश, पेंट सगळे मर्ज करून हा बनवलेला आहे.
ओके, सो तुम्ही डोअर बघू शकता. आता आपण घरामध्ये एंटर करूया.
सो मी आता आमचा लिव्हिंग एरिया दाखवते.
हां
इथे विंडो आहे, आता कर्टन्स लावले आणि हा असा एल सोफा घेतला आणि ही अख्खी टी व्ही वॉल घेतली.
हां
आमच्याकडे आधीपासून आम्हाला फिश टँक ची क्रेज आहे. हा फिश आमच्याकडे चार वर्षापासून आहे, सो त्याला एक स्पेस मिळावी त्या हिशोबाने टी व्ही युनिट डिझाईन केलेलं आहे. आणि ही आमची वास्तू कंप्लायंट स्पेस आहे फिश टँकसाठी पण.
चला. हां हां
इथे एक पिलर होता आणि त्या पिलरमुळे ना खूपच म्हणजे आउट ऑफ the place होता तो. आणि इथे आधी आम्ही आमचं ओरिजिनली काही नव्हतं, हे रेनोव्हेट केलं तेव्हा आम्ही तो पिलर याच्यामध्ये हाईड केला आणि जी रिमेनिंग स्पेस आहे त्याच्यात इकडे स्टोरेज, इकडे डिस्प्ले, इकडे पण एक हिडन स्टोरेज केलेलं आहे.
ओके.
आणि हे तुम्ही असं बघू शकता.
हे काही नेसेसरी गोष्टी असतील त्या हाईड होतात.
ओ.
आणि खालच्या स्पेसमध्ये ड्रॉवर ड्रॉवर्स बनवले चार आणि तिथे पण एक हिडन शटर आहे.
अच्छा. हम्म.
ह्याच्या आतमध्ये सगळं फिश टँकचं फिश फूड वगैरे आणि ते त्याचे जे लाईटिंगचे कनेक्शन्स आहेत आणि सगळ्या नेसेसरी गोष्टी तिकडे ठेवलेल्या आहेत.
ओके. आणि आता हा इकडे आपला एल शेप सोफा सेट आहे ना?
येस, हा आम्ही कस्टमाइज करून घेतला आहे.
हां.
जसं डिझाईन आम्हाला एक्सपेक्टेड होतं त्या हिशोबाने, रेफरन्स इमेजच्या हिशोबाने आम्ही फॅब्रिक सिलेक्शन करून हा सोफा बनवून घेतला आहे.
ओके, तुम्ही बघू शकता. आणि ह्याच्याबद्दल काय सांगशील सगळं?
ह्याच्याबद्दल ही जी वॉल आहे ही आमची बिफोर रेनोव्हेशन पण ह्या टाईल्स होत्या आणि ह्या ही अशी एक एक पीसनी अशी लावलेली आहे आणि आणि नंतर आम्ही ह्याला पेंट केलं की अख्ख्या घराच्या पेंटबरोबर मर्ज करण्यासाठी.
हां. हां. ओके, अच्छा. हम्म. हां.
ही ओरिजिनली मॅट फिनिश होती म्हणून त्याच्यावरती पेंट पण येऊ शकलं आणि तो एक मॅट वॉल क्लॅडेड इफेक्ट मस्त आलेला आहे त्याच्याने.
Yes, right. Okay.
आणि ती हायलाईट करायला आम्ही तिथे एक वॉल क्लॉक लावलं.
बघा.
आणि हा डायनिंग एरिया आहे.
येस. आणि हे आता इकडे?
इकडे ना जे कॉमनली सगळ्या घरांमध्ये जे डी बी युनिट असतं, डिस्ट्रीब्युशन बोर्ड, ते खूप शाबी दिसतं, असं दिसण्यात येतं, एंटर केल्या गेल्या समजतं की इकडे डिस्ट्रीब्युशन बोर्ड आहे.
हां. हां.
सो इकडे हे युनिट बनवलं तर त्याच्यामध्ये ते हाईड पण झालं आणि ॲडिशनल स्टोरेज स्पेस पण येऊन गेली.
हां. ओके. सो बघा, इकडे खालती स्टोरेज स्पेस आहे ना सगळं?
येस, आणि हे सगळं पी यू फिनिशमध्ये पेंट करून घेतलेलं आहे.
हां.
सो ते आपण जेव्हा ॲक्सेस करतो तेव्हा जरी काही कधी हाताचे प्रिंट्स आले काय तरी ते वॉशेबल असतं, ते क्लीन होऊन जातं.
हां. ओके.
आणि सिन्स ते पेंट आहे की ते अख्ख्या जसे आपले वॉल्स आहेत तसंच ते त्याच्यामध्ये मर्ज होऊन जातं.
ओके.
आणि ओरिजिनली आमचा इकडे वॉश बेसिन एरिया आणि एक टॉयलेट होतं.
हम्म.
ते टॉयलेटचं हायलायटिंग ब्राऊन कलरचं डोर की जे आपलं युजली दिसतं की हा एरिया डेझिग्नेट होतं की इकडे टॉयलेट आहे, ते मला नको होतं, कारण एंटर केलं केलं आपलं विजन इथे येतं, सो ते हायलाईट होऊन जातं.
हां. हम्म.
सो त्याच्यासाठी म्हणून मी हा असा हिडन डोअर कन्सेप्ट केला की हा डोर असा तुम्ही पुश करून आपण आत जाऊ शकतो आणि इथे आपलं कॉमन टॉयलेट ओपन होतं.
हां. हां.
इथे आता जसं टाईल सिलेक्शन अख्ख्या घरच्या कलर कॉम्बिनेशनने मॅच करण्याच्या हिशोबाने घेतलेलं आहे. आणि आम्ही आधी ओरिजिनली जसं होतं त्याच्याहून different wet area, dry area segregate केला आहे ते टाईल ड्रॉप देऊन, सो that shower केल्यानंतर जे एक ओलं होतं ते त्या तेवढ्या पोर्शनमध्ये होऊन जातं.
राईट.
आणि आम्ही टाईल ट्रिमवाला ड्रेन चॅनल घेतला आहे सो that ती एक जाली असते ती अशी वेगळी हायलाईट होत नाही, ती त्या डिझाईनमध्येच मर्ज होऊन जाते.
हां. Right, correct.
आणि इकडे आम्ही मिरर दिला आणि मिररच्या आतमध्ये स्टोरेज दिलेलं आहे.
ओके ओके
जे काही नेसेसरी गोष्टी, ॲक्सेसरीज बाथरूममध्ये आपल्याला लागतात ते त्याच्यामध्ये ठेवता येतात.
ओके आता सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे किचन. पण किचनच्या बाजूला इथे काय आहे?
येस. हे मंदिर आहे आपलं.
हां.
तर हे मंदिर असंच मर्ज केलेलं आहे परत. ते एक वेगळं स्टँडअलोन युनिट हवं होतं, but at the same time ते डिझाईनमध्ये पण मर्ज झालं पाहिजे, त्या हिशोबाने हे केलं आहे. आणि ह्याला हिडन, ह्यांना पॉकेट डोअर्स बनवलेत आम्ही.
ओके.
अगेन हे फ्लोरल कन्सेप्टमध्ये पेंट करून घेतलेलं आहे लोटसचं.
अच्छा, हे पेंट केलं आहे आर्टिस्टकडून.
येस.
येस. सो बघू शकता आणि जेव्हा
सो जेव्हा इथे डायनिंग असतं, कधी काही फूड आपलं नॉन व्हेजिटेरियन फूड वगैरे असतं, काय आपल्याला ते देवासमोर नको असेल तर ते हे आपण तसं बंद करून ठेवू शकतो.
बरोबर.
आणि जेव्हा आपल्याला पूजा करायची असेल किंवा अदर अदर टाइम्स जेव्हा ओपन ठेवायचं असेल तेव्हा हे आत पुश करून असं असं राहतं.
ओके, सो बघू शकता तुम्ही.
आणि ह्याला आम्ही जे किचनचा जो स्टोन होता क्वार्ट्सचा, त्याचाच इकडे आम्ही प्लॅटफॉर्म्स दिलेले आहेत, सो that ते क्लीन करायला इझी जावे. आणि आपलं हे जे नैवेद्य वगैरे असतो त्याच्यासाठीचा ट्रे आणि खालचं जे देवाऱ्याचं स्टोरेज असतं ते त्याच्यामध्येच येऊन गेलं.
ओके ओके सो आता आपण किचनमध्ये जाऊया.
येस. सो किचनसाठी एक स्पेसिफिक व्हाईट टोन आईबाबांना एक्सपेक्टेड होता. आईला एस्पेशली व्हाईट हवं होतं, सो सगळं व्हाईट थीममध्ये घेतलेलं आहे.
हम्म.
इकडे प्लॅटफॉर्म हा व्हाईट क्वार्ट्ज आहे, हे पण सगळं व्हाईट आहे फिनिश आणि ह्याला हे रोज गोल्ड कॉम्प्लिमेंट करते.
हम्म.
आणि बाकीचं जे वुडन बाहेर पण आपलं वूड फिनिश आहे ते मॅच करण्यासाठी हे जे साईड्स आहेत, नंतर तिकडे जे निश आहे त्याच्यामध्ये वुडन घेतलेलं आहे.
हम्म. ओके.
ओरिजिनली ना इकडे ड्राय एरिया, वेट एरिया, हे ड्राय एरियाचा सेपरेट ड्राय बाल्कनी एरिया होता, जो आता हा सिंक आहे इकडे असा होता आणि त्याच्यामुळे हे स्प्लिट होत होतं आणि तिथे खूप नॅरो स्पेस होती जिथे वॉशिंग मशीन होती आणि समोर सिंक होता.
हां. हां. राईट. हां.
तर ते वॉल्स मला ब्रेक करायला मिळाले because ते ब्रिक वर्क होते.
हम्म.
सो ते ब्रेक करून अख्खा प्लॅटफॉर्म एक्सटेंड झाला इकडे.
मोठा झाला एकदम ना?
येस.
येस.
आणि इकडे मला डिशवॉशर, वॉशिंग मशीनसाठी स्पेस ॲडिशनल मिळाली. इथे मायक्रोवेव्हसाठी एक युनिट झालं.
ओके, बघा इकडे सगळे स्टोरेज आहे वरती.
हे फ्लुटेड ग्लासमध्ये केलेलं आहे.
हम्म. आणि इथे फ्रीज आहे. सो आता आपल्याकडे दोन बेडरूम आहेत ना?
येस.
Yes, okay. So आता आपण जाऊया ते फर्स्ट बेडरूममध्ये. सो आता आपण आलो ते आपल्या फर्स्ट बेडरूममध्ये आणि हे एक राहतं घर आहे. ओके.
सो
सो इकडे असा बेड आणि बेडच्या साईडला वॉर्ड्रोब आहे, स्लायडिंग वॉर्ड्रोब आहे, वरती लॉफ्ट स्टोरेज आहे आणि बेडमध्ये पण बेड हायड्रॉलिक पुलवर आहे, सो त्याच्या आतमध्ये पण स्टोरेज येतं.
ओके
आणि इकडे ह्या कॉर्नरमध्ये ड्रेसिंग आहे, तर ड्रेसिंगला पण जसं मिरर आहे, मिररच्या मागे स्टोरेज आहे. आणि इथे एक बुक्ससाठी डिस्प्ले युनिट हवं होतं, सो तसं बनवलेलं आहे कॉर्नर.
राईट करेक्ट. हे बघा, सो बघू शकता तुम्ही.
हे सगळं एकाच टोनमध्ये घेतलेलं आहे, बेजमध्ये.
हां, सो आता आपण जाऊया ते सेकंड बेडरूममध्ये.
सो ही मास्टर बेडरूम आहे.
हां,
इकडे आपण वुडन फिनिशचे टाईल्स घेतलेले आहेत.
हे बघा, या टाईल्स आहेत ॲक्च्युली.
तर ह्यानी एक असा एक मस्त मॅट इफेक्ट होतो आणि जनरली मास्टर बेडरूम्स आपण बऱ्याच वेळा वुडन फिनिशमध्ये असतात आणि वुडन फ्लोरिंग घेण्यापेक्षा मी वुडन टाईल्स घेतल्या, जो तो लुक पण देतो आणि एक आपल्याला चालायला एक वेगळं टेक्स्चर फील होतं.
ओके, आणि मेंटेनन्स पण येत नाही.
येस.
हां, कारण वूडचा मेंटेनन्स असतो.
आणि ही ग्रे ब्राऊन अशा कलर, ग्रे ब्राऊन ब्लॅक अशा कलर पॅलेटमध्ये ही बेडरूम केलेली आहे. तसा एक चॉईस प्रेफरन्स होता या बेडरूमसाठी की ब्लॅक ग्रे पाहिजे होतं. सो हे सगळं ग्रेमध्ये हे सॅटिन फिनिश लॅमिनेट घेतलेलं आहे, मॅट ब्लॅक हँडल्स आहेत.
ओके ओके.
आम्ही इकडे बेडमध्ये पण तेच मॅट ब्लॅक घेतलेलं आहे, तो एक ब्लॅकचा इफेक्ट घेण्यासाठी. मग इथे फॅन पण ब्लॅक आहे, जे सिलिंगमध्ये लाईट्स आहेत त्या ब्लॅक आहेत, हँडल्स ब्लॅक आहेत.
अरे हां, बरोबर. तर इथे पण स्टोरेज आहे का?
आणि येस, इकडे ॲक्च्युली इथे परत एक पिलर होता, त्या पिलरमुळे बरीच वेस्ट स्पेस येत होती.
हम्म.
सो आम्ही काय केलं, मी इकडे पिलरच्या पुढे वॉर्ड्रोब डिझाईन केला.
ओके.
सो पिलरच्या पुढे वॉर्ड्रोब घेतल्यावर जी मध्ये गॅप आहे ती स्पेस यूज करण्यासाठी इथे असा पुल आउट दिला आहे.
हम्म. ओ अच्छा, हे बघा.
सो इकडे आपले एकदा यूज केलेले शर्ट्स, पॅन्ट्स वगैरे आपण हँग करू शकतो किंवा इथे काही गोष्टी ठेवायच्या असतील तर ते पण पॉसिबल आहे.
हम्म. हम्म. सो हा इकडे एक वॉशरूम आहे मास्टरचा.
तो पण अगेन ब्लॅक कन्सेप्टमध्ये केलेला आहे.
हम्म. हा बोल.
ही पण वॉशरूम, हे पण black concept, black and grey मध्ये केलेलं आहे.
हम्म.
Black wash basin, black W C fitting सगळे ब्लॅक आहेत. आणि इथे पण सेम त्या जसं बाथरूममध्ये होतं तसं मिररच्या मागे स्टोरेज दिलेलं आहे.
खूप छान सिम्पल सोबर असं या घराचं इंटेरियर डिझाईन आहे.
इथे पण ड्रेसिंगच्या मागे स्टोरेज आहे, मिररच्या मागे.
हो.
आणि इथे आमची एक्झिस्टिंग जशी विंडो होती, सो तिला त्या विंडोला एक सटल वे मध्ये मर्ज करण्यासाठी ते पॅटर्न क्रिएट केलंय.
राईट. बघा, ओव्हरऑल तुम्ही बघू शकता, हा एक बेडरूम, तिकडे मास्टर बेडरूम, त्यानंतर इथे वॉशरूम आहे, कॉमन वॉशरूम, इकडे आपला किचन, इकडे आपला देवारा, इकडे आपलं हे डायनिंग टेबल आणि हा इकडे सोफा सेट आणि इकडे वत्सा फॅमिली. <laughs> नमस्कार. ओके, आणि हे रेवंडीचेच आहेत. ओके, लकीच्या गाववाले आहेत ते. ओके, आणि सर इलेक्ट्रॉनिक्समध्ये आहेत ना?
इलेक्ट्रॉनिक.
ओके, सो त्यांचं इलेक्ट्रॉनिक्समध्ये बिझनेस आहे. ओके, सो ते मला आवर्जून सांगावं असं वाटतं कधी कधी की बाबा मराठी माणसं बिझनेस करत नाही करत नाही असं लोकं बोलत राहतात. तर सक्सेसफुली सर किती वर्ष झाली आपल्याला?
चाळीस वर्ष झाले.
चाळीस वर्ष झाले. आणि ते इलेक्ट्रॉनिक्समध्ये एक्झॅक्टली काय करता?
प्रिंटेड सर्किट बोर्ड मॅन्युफॅक्चरिंग करतो, P C B manufacturing.
P C B. आणि सर आपल्या कंपनीचं नाव?
प्रोटोटेक आणि विनटेक हे दोन कंपन्या आहेत माझ्या.
ओके, आणि सेकंड जनरेशन एंटरप्रिनर पण आहेत घरामध्ये.
येस, मुलगा पण माझा आलाय, त्याने इंजिनिअरिंग केलंय हा, आणि तो आता मला जॉईन झालाय.
हां, तर त्यांनी पण इंजिनिअरिंग केलं आहे आणि येस, ओके. सो बघा, मराठी माणूस बिझनेस करतो आहे आणि बघा छान मस्त सोफा सेट. आणि thanks once again Shreya. श्रेयाने खूप छान डिझाईन केलं आहे. ओके, एकदम तुम्ही बघितलात तर आम्हाला जसं व्हाईट कलरचं हवं आहे इंटेरियर डिझायनिंग आणि एकदम सॉफ्ट सॉफ्ट, डोळ्यांना कुठेही जास्त वाटत नाही आहे. ओके, सो मस्त केलं आहेस, धन्यवाद.
Thank you.
Okay, so जर तुम्हाला अ, श्रेयाला जर कॉन्टॅक्ट करायचं असेल तर तुम्ही करू शकता. अ, Shreya is basically an architect, बरोबर ना?
Yes,
okay, so तिने आधी आर्किटेक्ट फर्ममध्ये, वेगवेगळ्या मोठमोठ्या फर्ममध्ये काम केलं आहे आणि त्याच्याशिवाय ती आता इंटेरियर डिझायनिंगमध्ये लास्ट मला असं वाटतं चार वर्षापासून या फाय टू सिक्स इयर्सपासून ती काम करते आहे.
five to six years.
ओके, आणि अ, तर तुम्ही तिला कॉन्टॅक्ट करू शकता. अ, तिचा जो नंबर आहे तर तो मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. सो जर तुम्हाला अशा प्रकारचं इंटेरियर डिझायनिंग करायचं असेल तर तुम्ही तिला कॉन्टॅक्ट करू शकता.
ही माझ्या फर्म.
आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.